नमस्कार मंडळी, कसे असात? तर Malvani Food And Gajali या आपल्या चॅनलमध्ये मी तृप्ती सावंत तुमचं मनापासून स्वागत करते. तर आज ना एक बारकीशी रेसिपी घेऊन मी तुमच्यासमोर येलोय आणि चण्याचं पोळं करून दाखवते तुमका माझ्या पद्धतीने. आणि तुम्ही जर असं करात ना तर नेक्स्ट टाईमपासून तुम्ही नक्की असंच करतलास. इतकी सुंदर अशी ही रेसिपी असा आणि प्रत्येकजण आपापल्या परीने वेगवेगळ्या पद्धतीने करतात. माझी एक वेगळी पद्धत असा, तीच तुमका दाखवते. तर बारीक चिरलेलो कांदो घेतलेलो असा, तर अगदी बारीक चिरूचो असा. त्याच्यानंतर त्याच्यात टाकले हळद, लाल तिखट आणि मालवणी मसालो. त्याच्यानंतर बारीक चिरलेली हिरवी मिरची, त्याच्यानंतर वाईशी साखर, वाईसो ओवो आणि मीठ आणि मोपशी कोथिंबीर. या सगळ्यांना व्यवस्थित टाकून ना पहिला कांद्याबरोबरच या सगळं व्यवस्थित परतून घेऊचा. म्हणजे काय होतं ना, सगळं मसालो ना कांद्याक बरो लागता. आणि मिक्स करून झाला ना की मगे बेसन टाकूचं असा. बेसन टाकलास की वाईज वाईज करून पाणी टाकायचा. तर पाणी अगदी पण जास्त टाकूचं नाही असा. आपणाक बॅटर असा ना तर एकदम पातळ पण करूचं नाही आणि एकदम घट्ट पण करूचं नाही असा. मी दाखवलंय ना तसा बॅटर तुम्ही करून घ्या. आणि मग काय तव्यावरती तेल टाकायचा आणि बॅटर अगदी पातळ असा पसरवून घ्या, म्हणजे पोळो कसं अगदी कुरकुरीत होता. तर असं कुरकुरीत असं पोळो नक्की करून बघा आणि तुमका नक्की आवडतलो तो. आणि कशासोबत पण म्हणजे चपाती वांगडा किंवा ब्रेड वांगडा सुद्धा ह्यो पोळो ना मस्त लागता. ब्रेड बरोबर खाऊचं असत ना तर दोन ब्रेडच्या मध्ये ना चण्याचा पोळो टाका, वरून थोडंसं सॉस पसरा, टोमॅटो केचप, आणि मस्त भारी लागतं. म्हणजे नाश्त्यासाठी पण तुम्ही करून खाऊ शकतास. तर आपली रेसिपी तुमका कशी वाटली या मग कमेंट करून नक्की सांगा. आणि आपले चॅनल का लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा तेवढा विसरू नका. धन्यवाद.